आजचे lokvrutta. भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी महाविकास आघाडीला संधी द्या, सुप्रिया सुळे यांचे कराड उत्तरमधील महिला मेळाव्यातून आवाहन. सफाई कामगारांसाठी केंद्रीय आयोग 22 ते 28 जुलै महाराष्ट्रात तर 27 जुलै रोजी साताऱ्यात केंद्रीय सफाई कामगार आयोगाचे अध्यक्ष एम वेंकटेशम भेट देणार. सातारा जिल्ह्यातील 30% विद्यार्थी अजूनही शालेय पुस्तकांपासून वंचित. शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. चाचणीपर्यंत तरी पुस्तके मिळणार का, पालकांची विचारणा. केंद्र शासनाच्या मुद्रा योजनेत जिल्ह्यातील 13,000 जणांनी बुडवले 101 कोटी. कर्ज बुडव्यांमुळे होतकरू तरुण व्यावसायिकांवर अन्याय, त्यांना कर्ज मिळण्यास होतेय अडचण. तासवडे टोल माफी संदर्भात आज टोल प्रशासन, महामार्ग प्राधिकरण अधिकारी व स्थानिक रहिवाशांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक. बैठकीतील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष. सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर, सखल भागात पाणी. जिल्ह्यातील धरणे आली निम्म्यावर. 2 दिवसांपासून सातारा शहरात जोर कायम, महाबळेश्वरमध्ये धुवाधार. साताऱ्यात एकाला 2.25 कोटींचा चुना. सोने लिलावाच्या खरेदी विक्रीसाठी गुंतवणूक करण्यास सांगून केली फसवणूक. तिघा संशयितांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. सातारा शहरातील ग्रेड सेपरेटर पुन्हा वापरासाठी बंद. आतील मार्गात चिखल झाल्यामुळे वाहने घसरून पडण्याची शक्यता. नागरिकांकडून योग्य उपाययोजना करण्याची मागणी. आबाईचीवाडी, तालुका कराड येथील ग्रामपंचायत शिपाई राजेंद्र जाधव यांचा शॉक लागून मृत्यू. शेतात वैरण आणायला गेल्यावर तुटून पडलेल्या विद्युत वाहिनीचा झाला होता स्पर्श. महावितरणच्या कारभाराविरोधात ग्रामस्थांकडून संताप व्यक्त. आबाईचीवाडी, तालुका कराड येथे पोर्शे कार अपघाताची पुनरावृत्ती. सुसाट कारच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, एक जण गंभीर. पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या मद्यधुंद चालकास अटक. कोरेगावमधील परप्रांतीय बँक कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात कोरेगावकरांचा संताप. प्रांत अधिकाऱ्यांना दिले निवेदन. प्रसंगी टाळेठोक आंदोलनाचा इशारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी पुन्हा लांबणीवर. पुढील सुनावणी 23 ऑगस्टला. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका विधानसभेनंतरच. इच्छुकांच्या नशिबी पुन्हा प्रतीक्षाच. राज्यात RTE अंतर्गत 93,000 विद्यार्थ्यांना प्रवेश. निवड झालेल्यांना मोबाईलवर आजपासून SMS. 31 जुलैपर्यंत कागदपत्रांची पडताळणी, समितीसमोर तपासणी. मुंबईला अदानी सिटी करण्याचा मोदी शहांचा डाव, उद्धव ठाकरे. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्र प्रकरणी 23 जुलैला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. मुलींच्या मोफत व्यावसायिक शिक्षणावरून राज्य सरकारला उपरती. शुल्क प्रतिपूर्तीसाठी जुन्या जीआरच्या अंमलबजावणीसाठीचा नवा जीआर. बांगलादेशमधील वादग्रस्त आरक्षणाला तेथील सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. स्वातंत्र्यसैनिकांच्या नातलगांचे आरक्षण आणले 5 टक्क्यांवर.